प्रा फाउंडेशनमध्ये संध्याकाळी मुलांनी टेकडीवर जाणे हा खरं तर नित्यक्रम आहे, पण आज सगळ्यांना कंटाळा आला होता. मग आता करायचं काय? त्यामुळे बैठं खेळ खेळायचे असं सगळ्यांचं म्हणणं होतं. म्हणजे धावाधावीसुद्धा कोणाला करायची नव्हती, पळापळीसुद्धा कोणाला करायची नव्हती. आणि साडेसहाची वेळ ही शुभंकरोती म्हणण्याची होती. त्यामुळे आमच्याकडे आता अगदी अवघे पंधरा वीस मिनिटं उरले होते. मग काय करायचं? तसंही गोल बसलोच होतो शुभंकरोतीच्या तयारीसाठी. तर सगळ्यांनी असं ठरवलं की आपण बैठेच खेळ खेळायचे. माझ्या डोक्यात एक शक्कल आली. सगळ्यांना जरा मागे जायला लावलं, तो गोल मोठा केला आणि सगळ्यांना आधी बॉल पकडायला लावला. आधी पासिंग the pass हा बॉल खेळायला लावला. पण सगळ्यांना ते काही जमेना, कारण प्रत्येकाची डिसेबिलिटी ही वेगळी होती. कुणी सी पी होतं, कुणी एम आर होतं, कुणी अंधसुद्धा होतं. मग आता करायचं काय? या ह्याच्यातनं आणखीन एक वेगळा मार्ग असा निघाला की बरं, मी सेंट्रल प्लेसमध्ये होते आणि तिथून प्रत्येकाला मी टप्प्यानी बॉल देत होते. आधी आधी धरणं अवघड गेलं, पण नंतर लक्षात आलं की सफाईनी मुलं ती बॉल पकडत आहेत आणि थ्रोसुद्धा माझ्यापर्यंत खूप छान करत आहे. तुम्ही बघत आहात की मी सगळ्यांना टप्पा देते आहे, पण मुलं माझ्याकडे डायरेक्ट थ्रो करत आहे. तर हा कॉन्फिडन्स खूपदा मुलांनाही नव्हता आणि मला सुद्धा नव्हता. पण असं लक्षात आलं की एकमेकांना बघून ही मुलं स्वतःचा कॉन्फिडन्स बिल्टअप करत आहे. आणि बसल्या बसल्या संध्याकाळ मस्त मजेत गेली.